यानंतर एक breaking news पाहूयात. मराठा ठोक मोर्चाचे आंदोलन फडणवीस यांच्या बंगल्याबाहेरच केलं जाईल. शरद पवार यांच्या निवासस्थानाबाहेरील आंदोलन हे रद्द करण्यात आलंय. शरद पवार दिल्लीत असल्यानं मराठा आंदोलन हे रद्द करण्यात आलंय. पवारांच्या निवासस्थानी यावेळेस आंदोलन होणार होतं, हेच आंदोलन पुढे ढकलण्यात आलं आहे. त्यामुळे आज मराठा ठोक क्रांती मोर्चाचं आंदोलन हे फडणवीस यांच्या बंगल्याबाहेरच असेल. शरद पवार यांच्या निवासस्थानाबाहेरील आंदोलन रद्द झालं आहे, कारण शरद पवार दिल्लीत आहेत, त्यामुळे मराठा आंदोलन हे आज होणारं आंदोलन रद्द करण्यात आलंय. पवारांच्या निवासस्थानी आंदोलन हे नंतर केलं जाईल असं सांगण्यातही आलं आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आहेत आपल्यासोबत. अक्षय, आपण पाहतोय फडणवीस यांच्या घराबाहेर आज आंदोलन केलं जातंय, मात्र शरद पवार यांच्या घराबाहेर आंदोलन केलं जाणार नाहीये, संपूर्ण माहिती द्याल.
वर्षा, आपण जर बघितलं तर मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं जवाब दो आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. प्रत्येक प्रमुख पक्षाच्या नेत्यांकडनं त्यांची आरक्षणासंदर्भातली भूमिका स्पष्ट व्हावी यासाठी हे आंदोलन आहे. आज या आंदोलनाची हाक शरद पवार यांच्या सिल्वर ओक निवासस्थान तसंच देवेंद्र फडणवीस यांचं सागर बंगला हे शासकीय निवासस्थान इथे आंदोलन होऊ घालणार होतं. मात्र शरद पवार हे दिल्लीला असल्यामुळे मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं त्यांच्या घराबाहेर आंदोलन केलं जाणार नाही. ज्यावेळी शरद पवार हे घरी उपस्थित असतील त्याचवेळी मराठा क्रांती मोर्चाचा प्रयत्न आहे की आंदोलन करायचं आणि शरद पवार यांना मराठा क्रांती मोर्चा जो ठोक मोर्चा आहे या आंदोलकांसमोर त्यांची भूमिका स्पष्ट करण्यासाठी मागणी करावी, तसं निवेदन द्यावं. त्यामुळे शरद पवार आज जर घरी उपस्थित नसतील तर त्यांच्या घराबाहेर आंदोलन करून काही उपयोग होणार नाही आणि या आंदोलनातनं काही साध्य होणार नाही अशी भूमिका आता मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या समन्वयक रमेश केरे पाटील यांनी घेतलेली आहे आणि यानुसार आज शरद पवार यांच्या निवासस्थानाबाहेर हे आंदोलन होणार नाही. मात्र राज्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगला या शासकीय निवासस्थानावर हे मोर्चा धडकणार आहे आणि काही वेळातच छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल परिसरातनं हे सगळे आंदोलक जे आहे ते सागर बंगल्याच्या दिशेने रवाना होतील. पोलिसांनी देखील या परिसरात ठिकठिकाणी बंदोबस्त वाढवला असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. मात्र त्यामुळं हे आंदोलक एकूणच आपण जर बघितलं तर देवेंद्र फडणवीस राज्याचे उप उपमुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, माजी मुख्यमंत्री देखील आहेत, त्यामुळे त्यांची सुरक्षा अत्यंत महत्वाची आहे. त्यामुळे हे आंदोलक त्यांच्या सागर बंगल्यावरती पोहोचू शकतात का हेही बघणं महत्वाचं असणार आहे, कारण काल मध्यरात्रीपासूनच ठिकठिकाणी जे मार्ग सागर बंगल्याकडे जातो तिथे पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. वर्षा.
निश्चितच अक्षय, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.